नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण? आपण सर्व आनंदी कुशल मंगल असाल अशी मी आशा करतो. थोडस काही कारणास्तव उशीर झाला व्हिडिओ टाकायला, कारण आता पितृपक्ष पण चालू आहे, नवरात्र आहे आणि त्याच्यानंतर काही मोठ्या कार्यक्रमांचं आयोजन झालेलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला थोडा वेळ मिळाला नाही. पण मी वेळात वेळ काढून आपल्यासाठी एक सुंदर अशी व्हिडिओ घेऊन आलो आहे. आणि हो, जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट लवकर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ टाकेल ही व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्यापर्यंत येईल. आपण आजची व्हिडिओ एका सुंदर अशा ध्यान मंत्राने सुरू करणार आहोत की जो मंत्र ऐकल्यानंतर आणि माझं थंबनेल बघून तर तसं तुम्हाला कळालंच असेल की आज नेमकी आपण कुठल्या विषयावर बोलणार आहोत. मोक्षो नाम जीवस्य विमुक्तिः एतस्मात् इंद्रियाणां विमुक्तिः एतस्मात्. तर हा मंत्र म्हटल्यानंतर नक्कीच तुम्हाला कळलं असेल आणि थंबनेल बघूनही तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की नक्की किन्नर पिंडदान करू शकतात का? आता खूप साऱ्या मिथ्या म्हणता येईल किंवा खूप साऱ्या भ्रांती म्हणता येईल या समाजामध्ये पसरलेल्या आहेत की किन्नरांची मृत्यू बघणं हे मृत्यू दिसत नाही किंवा किन्नरांची मृत्यू बघितलं तर फार शुभ असतं किंवा किन्नरांची मृत्यू आपल्याला लवकर सहसा कुठे कोणाकडे आपण बघू शकत नाही. तर जर किन्नरांची मृत्यू नाही बघू शकत तर किन्नरांचं पिंडदान तरी बघू शकतो का आपण? मग असे किन्नर कुठे पिंडदान करतात? तर आज आपण याच्यावरती थोडा फोकस टाकणार आहोत. बघा, माणसाच्या आयुष्यामध्ये, मनुष्याच्या पूर्ण जीवनमध्ये सोळा संस्कार म्हटले गेलेले आहेत. या सोळा संस्कारांपैकी एक मुख्य संस्कार आणि जो शेवटचा आणि अंतिम संस्कार आहे, ज्याला खूप मोठं प्राधान्य दिलेलं आहे, ज्याच्यावरती आपलं सर्व जीवन जीवनाची जी सायकल आहे किंवा जीवनाची जी व्यथा ही चालते, त्याच्यासाठी जो सगळ्यात मुख्य संस्कार म्हटला गेलेला आहे तो पिंडदान संस्कार म्हटला गेलेला आहे. तर पिंडदान हे सगळ्यांचेच झाले पाहिजे. प्रत्येक आत्म्याला मुक्तीही मिळाली पाहिजे, ती मनुष्याची असो, ती स्त्रीची असो का ती किन्नरांची असो की ती पशुपक्षींची असो, प्रत्येकाला मुक्ती मिळणं गरजेचं आहे, प्रत्येकाचं पिंडदान होणं गरजेचं आहे. तर काय झालेलं, काही परकीय आक्रमणांमुळे किन्नरांचे धर्मभ्रष्ट झाले होते आणि हे धर्मभ्रष्ट झाल्यामुळे यांना फक्त यांचा अंतिम संस्कार व्हायचा, यांचे पुढचे कुठलेही विधी होत नव्हते. यांना कधी पिंडदान वगैरे ह्या गोष्टी यांच्या झाल्याच नाही.
तर ज्या वेळेला दोन हजार चौदाला किन्नर आखाड्याचं गठन झालं उज्जैनमध्ये, किन्नर आखाड्याचं गठन झालं, किन्नर आखाड्याची स्थापना झाली, त्यावेळेला सगळ्यांनी मिळून आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठीजी यांना आचार्य गादीवरती बसवलं. ज्या वेळेला आचार्यजींना गादीवर बसवल्यानंतर आचार्यजींनी सगळ्यात पहिला एक निर्णय घेतला की आपण सर्वांनी सामूहिक पिंडदान करायचं आहे. आता सामूहिक पिंडदान कुठे होतं? तर सामूहिक पिंडदान भारतामध्ये फक्त दोनच ठिकाणी होतं, ते म्हणजे काशीला पिशाच मोचन घाटाला आणि बद्रीनाथाला बद्रीकुंडला, अशा दोन ठिकाणीच सामूहिक पिंडदानाचं महत्व म्हटलं गेलेलं आहे. मग त्यावेळेला काशीमध्ये पिशाच मोचन घाटावरती जे महंत आहे मुन्नाभाई यांनी आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठी माताजींना सहकार्य केलं, त्यांनी मदत केली, त्यांनी काही जुन्या गोष्टी सांगितल्या आणि जी वर्षोनुवर्ष खूप वर्षांपूर्वी बंद झालेली परंपरा होती ती परंपरा परत एकदा आचार्यजींनी चालू केली. परत एकदा सामूहिक पिंडदानाला सुरुवात झाली. आता सामूहिक पिंडदान ज्या वेळेला किन्नर सर्व करतात ते सर्वांच्या मुक्तीसाठी प्रार्थना करतात. आपल्याला कोणाचं गोत्र माहिती आहे, आपल्याला कोणाचं गोत्र नाही माहिती आहे, तरी सुद्धा आपण स्मरण जरी त्या व्यक्तीचं केलं, आपण कधी त्या व्यक्तीला बघितलं असेल, त्यांना सुद्धा इथे पिंडदानाला पिंडदान केल्यानंतर मुक्ती मिळत असते. आणि काशीमध्ये पिशाच मोचन कुंड जे आहे याचा एक स्वतःमध्ये एक वेगळा महिमा म्हटला गेलेला आहे. आणि येत्या अठ्ठावीस सप्टेंबरला काशीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती जगभरातले सर्व किन्नर येणार आहे, जे किन्नर आखाड्याशी संलग्न आहे. आणि सर्व किन्नर येऊन आपल्या आपल्या पूर्वजांचे, आपल्या नातेवाईकांचे सर्वांचं पिंडदान करून त्यांच्या मोक्षासाठी आणि त्यांच्या मुक्तीसाठी प्रार्थना करणार आहे. कारण आजपर्यंत किन्नरांनी फक्त तिरस्कार बघितला आहे, घरातनं काढून दिला आहे, कधीतरी आई वडिलांनी पोळी सुद्धा खाऊ घातलेली नाही आहे, अवहेलना फक्त सहन करत आली आहे. पण हेच किन्नर ह्या अठ्ठावीस सप्टेंबरच्या दिवशी पिंडदान करून त्यांचं मातृत्व दाखवतील आणि जागतिक मोठ्या स्तरावरती हे पिंडदान होणार आहे. देशभरातनं विविध जागेंवरनं सर्व महामंडलेश्वर आमचे येणार आहेत. महामंडलेश्वर आहे, महंत आहे, श्रीमहंत आहे, पीठाधीश्वर आहेत, सर्व येऊन हे सामूहिक पिंडदान करणार आहेत. आणि असं म्हटलं गेलेलं आहे की जगामध्ये तुम्हाला काही मिळो अगर ना मिळो, पण पितरांचे आशीर्वाद तुम्हाला नक्की मिळतात. आणि ज्या व्यक्तीवरती पितरांचे आशीर्वाद असतात त्याच्या खूप साऱ्या समस्या दूर होत असतात, त्याच्या खूप साऱ्या समस्यांचं निराकरण होत असतं.
त्यामुळे आपण पिंडदान हे केलंच पाहिजे. जर तुम्हीही आतापर्यंत पिंडदान केलं नसेल तर तुम्हीही लवकरात लवकर पिशाच मोचन कुंड जे आहे काशीला, इथे जाऊन आपण पिंडदान करू शकता. तर अठ्ठावीस सप्टेंबरला कशा पद्धतीने हे पिंडदान होणार आहे त्याची व्हिडिओ तुम्हाला एकोणतीस किंवा तीस तारखेला नक्की दिसेल, कारण अठ्ठावीस तारखेला हा सगळ्यात मोठा विधी होणार आहे आणि या विधीला कोण कोण येणार आहे, कोण कोण नाही येणार आहे हे सगळं मी आपल्याला दाखवणार आहे. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. आणि हो, जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा ही नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा ती व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल.